नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव, गाव सांगा आम्हाला सर.
अ, गणेश अशोकराव जाधव, सोनजांब.
हां, तर हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे.
हो.
हां, तर ह्या टोमॅटोच्या प्लॉटला तुम्हाला आपण दहा दिवसापूर्वी केरनचे मार्गदर्शन दिले होतं.
हो, दिले.
तर अ, ते घेतल्यानंतर तुम्हाला याचं काय रिझल्ट आले?
रिझल्ट म्हणजे अ, आठ नऊ फुटवे निघाले.
नाही नाही, ड्रिचिंग केल्यामुळे काय काय वाढत?
ड्रिचिंग केल्यानंतर आहे ना, अ, आपलं हे बघा, अ, एक, दोन, तीन, चार, म्हणजे आठ नऊ फुटवे निघाले.
हां. किती फुटवे निघाले एका झाडामध्ये साधारण? आठ आठ ते नऊ फुटवे निघाले.
हं.
शिवाय झाडाची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढली?
रोगप्रतिकारशक्ती एकदम म्हणजे झाडाचं म्हणजे अजिबात अ, हे नाही, म्हणजे एकदम मस्त झाड हे झाले.
पहिले फुटवे होते का वापरण्यापूर्वी?
नाही नाही, एकच अ, म्हणजे एक सडी धावली होती पहिली.
एक सडी धावली ती, फुटवे निघत नव्हते.
नाही, हां, बरोबर.
अ, तुम्ही आपलं बॉसचं अ, एक ड्रिचिंग केली आणि दोन स्प्रे केले.
दोन स्प्रे, बरोबर.
चालेल चालेल. आणि टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी अ, याचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे का?
मग घेतलं पाहिजे ना.
याच्यामुळं फुटवे, झाडात ताकद वाढती.
आणि बरं, बऱ्याचशा लोकांनी हे केलं पाहिजे.
हो का? आणि मुळी मुळी कशी वाढली?
मुळी आता हे बघा तुम्ही, पहिली एकदम मुळी आहे ना, अ, एकदम हे होती, आता लांब मुळी गेली.
हां.
हे बघा.
हा का?
हं.
भरपूर प्रमाणात मुळी लागली ना?
हो.
हो, भरपूर प्रमाणात मुळी लागल्यामुळं फुटवे पण चांगले निघाले. चालेल, धन्यवाद. हा.
धन्यवाद.